भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
दोन मिनिटं बसा आता, दोन दोन मिनिटं बसा,
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा. संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
सागर असं इत- सागर इथून घ्यायचं असं एकदम सगळं म्हणा. इमं भिक्खं भिक्खू संघस्स
इमं भिक्खं भिक्खु संघस्स
सकच्च दानं भोजनं सहपानिनं देम पूजेम पूजेम पूजेम.
सकच्च दानं भोजनं सहपानिनं देमं पूजेमं पूजेमं पूजेमं.
द्वितीयंपि तृतीयंपि इदं मे दानं दीर्घकालं हिताय सुखाय पटिलाभाय इदं मे दानं निब्बानस्स
द्वितीयंपि तृतीयंपि इदं मे दानं दीर्घकालं हिताय सुखाय पटिलाभाय इदं मे दानं निब्बानस्स
पच्चयो होतु.
पच्चयो होतु.
खूप श्रद्धेने प्रसन्न चित्ताने शुद्ध अंतकरणाने पूज्य भिक्खू संघासह श्रामणेर श्रामणेरी भिक्खू संघासह भोजन दान गावकऱ्यांच्या वतीने देत आहोत.
खूप श्रद्धेने प्रसन्न चित्ताने शुद्ध अंतकरणाने भिक्षु संघासह श्रामणेर श्रामणेरी भिक्खू संघासह भोजनदान गावकऱ्यांच्या वतीने देत आहोत.
या भोजनाचा पूज्य भिक्खू संघाने स्वीकार करावा, स्वीकार करावा, स्वीकार करावा.
या भोजनाचा पूज्य भिक्खू संघाने स्वीकार करावा, स्वीकार करावा, स्वीकार करावा.
इथं उभं राहा, इथून सगळे दिसते ना असं घ्या एकदा, मग तिथून सगळे दिसते ना असं घ्या एकदा. पाठीमागे जा आणखी, पाठीमागे सगळे. हा, हे भोजनाच्या दानातून जे पुण्य प्राप्त होईल ते आमच्या सर्वांच्या परिवारातील गावकऱ्यांच्या सर्व परिवारातील लहान थोर सदस्यांना समप्रमाणात लाभदायी व्हावे.
हे भोजनाच्या दानातून जे पुण्य प्राप्त होईल आमच्या सर्वांच्या परिवारातील गावकऱ्यांच्या सर्व परिवारातील लहान थोर समप्रमाण लाभदायी व्हावे.
दीर्घकाळासाठी, हितासाठी, सुखासाठी, आरोग्याच्या लाभासाठी, आश्रवाच्या क्षयासाठी, निब्बाण सुखासाठी हे पुण्य सहायकारी हो.
दीर्घकाळासाठी हितासाठी, सुखासाठी, आरोग्याच्या लाभासाठी, आश्रमाच्या क्षयासाठी, निब्बाण सुखासाठी हे पुण्य सहायकारी हो.
या पुण्याच्या बळाने पाऊस वेळेवर पडो, सारे लोक अन्नधान्यांनी, अलंकारांनी, धनसंपत्तींनी संतुष्ट बनो.
या पुण्याच्या बळाने पाऊस वेळेवर सारे अन्नधान्य अलंकार धनसंपत्ती संतुष्ट या भोजनाच्या दान पुण्य babasahebांचा संकल्प
या भोजनाच्या दानपुण्याने babasahebांचा संकल्प भारत बौद्धमय करण्याचा पूर्ण हो.
भारत
भारत बौद्धमय हो, विश्व धम्म राज्य हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे भले हो.
सर्वांचे सर्वांचे कल्याण सर्वांचे भले.
आपली धम्ममय भारत मिशन सफल हो, सफल हो, सफल हो.
आपली
साधू साधू साधू. पटिसंखा योनिसो पिंडपातं पटिसेवामि. नेवदवाय न मदाय न मंडनाय न विभूषणाय यावदेव इमस्स काय सटितिया यापनाय विहंसु परतिया ब्रह्मचर्यानुगहाय इति पुराणंच वेदना पटिहंकामि नवंच वेदना न उपादेसामि यात्रा च मे भविष्यति अनुवज्जता च फासु विहारो चाति.
साधु साधु साधु.
सा सा buddha नमा, धम्मं
buddha नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
sangha
अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा.
वंदामि सर्वदा, अहं वंदामि सब अहं वंद. आमच्या सोबत संघगिरी महाविहारावरून काही दोन पाच उपासक उपासिका सेवक आलेले आहेत. गायकवाड बाबा हे, यांना त्या साईडला लगेच पाच सहा जणांना भोजन द्या, म्हणजे ते आमच्यासोबत वापस जायला सोपं होईल. आणि विहारावर चार पाच लोकांचं भोजन डब्यामध्ये बांधून द्या. डबा आम्ही सोबतच आणलेला आहे.
टेबल आहे का?
खाली लाईन मध्ये बाबाला खुर्चीवर द्या, बाकीचे मग खाली बसवा. गायकवाड बाबाला बसवा, बाकीचे मग खाली बसले चालते ना.
इकडे
काहीच बंद करत नाही.
कधी बी असं घेतलं ना, हे सगळे दिसतात. असं आपण गेलो म्हणजे नेमकं कुठं कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम, लोकांना भेट होते नुसतं एक.
मागचं पण सगळं घेतलं, मागचं पुस्तक दाखवलं. इथून पण अं, तुम्ही म्हणल्याप्रमाणे घेतलं चांगला.
कधी बी इकडून छान दिसते आणि तिकडून एकदा छान दिसते.